एस ए मिशन मराठी शाळेतील विश्व आदिवासी गौरव दिन साजरा. शहादा तालुक्यातील मलोणी येथील एस ए मिशन प्राथमिक मराठी शाळेत विश्व आदिवासी दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष पास्टर डेव्हिड मोजेस होते. प्रथम त्यांनी विश्व आदिवासी गौरव दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात विश्वातील सर्व आदिवासी बांधवांसाठी प्रार्थना केली. तसेच त्यांची जीवनशैली, जलजंगल आणि पर्यावरण यांच्या बाबतीत असणारे त्यांचे जागतिक योगदान याबाबत माहिती दिली. सोनाली पाकडे, अर्चना चरवतूर यांनी आदिवासी दिनाचे महत्त्व पटवून दिले. शालेय विद्यार्थ्यांनी भाषणे दिली. सोनाली पाकडे मॅडम यांनी पावरी भाषेत माहिती दिली. मुख्याध्यापक प्रल्हाद राजभोज यांनी जंगल व पर्यावरणाचे खरे रक्षक हे आदिवासी बांधव आहेत. त्यांनी अनेक औषधी वनस्पतींचे जतन संवर्धन केले. अनादी कालापासून मानवी आरोग्यासाठी आयुर्वेदिक औषधी गुणधर्म असणारी वनस्पती संवर्धनासाठी मोलाचे योगदान दिले आहे. आदिवासींचे जीवनमान उंचवण्यासाठी शासनाच्या विविध शैक्षणिक योजनांचा समावेश केला जात आहे. त्यामुळे आज अनेक आदिवासी बांधव मोठमोठ्या हुद्द्यावर कार्यरत असून देशाच्या सामाजिक, आर्थिक व राजकीय क्षेत्रात विकासाच्या कार्यात मोलाचं योगदान देत आहेत, असे प्रतिपादन प्रल्हाद राजभोज यांनी केलंय. यानंतर शालेय विद्यार्थ्यांनी आदिवासी संस्कृतीचे दर्शन घडवत वेगवेगळ्या वेशभूषेत आदिवासी गाण्यांवर ठेका धरत सामुदायिक नृत्य सादर केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सोनाली पाकडे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मंगला पाटील, सुलभा पवार, भारती शेवाडे, रविकांता वसावे, भरत पवार, अर्चना चरवतूर यांनी परिश्रम घेतले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी पुलायन जाधव.